नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेमा विश्वातील दिवंगत ज्येष्ठ अभिनेत्री सुलभा देशपांडे यांचे आजही अनेक चाहते आहे. त्यांनी आपल्या अभिनय कौशल्याने प्रेक्षकांच्या मनात आपलं उंच स्थान निर्माण केलं आहे. सुलभा देशपांडे यांचे चाहते अनेक आहे. सुलभा यांचा मुलगाही सिनेमा सृष्टीमध्ये कार्यरत आहे आणि त्यांनी त्यांच्या अभिनयाने इंडस्ट्रीमध्ये स्वतःची ओळख निर्माण केली आहे. तर मित्रांनो, आपण दिवंगत ज्येष्ठ अभिनेत्री सुलभा देशपांडे यांच्या मुलाला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये त्यांच्याविषयी. सुलभा यांच्या मुलाचं नाव आहे निनाद अरविंद देशपांडे. गेला बराच काळ ते मराठी इंडस्ट्रीमध्ये कार्यरत आहेत. आविष्कार या संस्थेतूनच निनाद यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. पण स्टार प्रवाहवरील मन धागा धागा जोडते नवा मालिकेतील भूमिका लोकप्रिय ठरली. त्यांनी साकारलेले सार्थकचे वडील हे पात्र प्रेक्षकांना प्रचंड आवडले. तर आई कुठे काय करते या मालिकेतही त्यांनी साकारलेल्या अनघाच्या वडिलांची भूमिका गाजली. तर मित्रांनो, आपल्यांना दिग्गज अभिनेत्री सुलभा देशपांडे या आवडतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत सार्थकच्या वडिलांची भूमिका साकारणारे अभिनेते निनाद देशमुख आपल्यांना आवडतात का हे देखील नक्की कळवा.